श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीतो निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1377व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण पंचमी आणि षष्ठी, गुरुवार, दिनांक 1 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक 3 डिसेंबर 1989. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, नाग मनुष्याला दंश करतो व नंतर तो स्वतःच्या शेपटीला का चावतो? परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी खुलासा केला की नाग हा अत्यंत हुशार प्राणी आहे. तो जेव्हा मनुष्याला दंश करतो तेव्हा त्याला माणसाचे विष चढते, त्यामुळे तो नंतर ताबडतोब स्वतःच्या शेपटीला चावतो व तेथून पळ काढतो. त्याचे चावणे वैशिष्ट्यपूर्ण असते. तो कधीही मागून येऊन चावत नाही, समोरून येऊन चावतो. नागाच्या डोळ्यात विशेष तेज असते. चावण्याआधी तो मनुष्याच्या डोळ्याकडे पाहतो. नजरेत नजर मिळाली की तो मनुष्याला संमोहित करतो, कारण त्याच्या नेत्रात समोरच्या व्यक्तीवर संमोहन करण्याची शक्ती असते. त्यामुळे काही काळ मनुष्य गुंगीत राहतो. दंश करून नाग पळाल्यानंतर ही गुंगी उतरते व मग काहीतरी चावल्याचे मनुष्यास कळते. मनुष्य तसा भित्रा प्राणी आहे. त्याला नागाची भीती वाटते. नागाला पाहिल्याबरोबर तो इतरांना सावध करतो. आवाज करून काठ्या आपटून त्याला हाकलण्याचा प्रयत्न करतो. तो नागाला सहजासहजी चावू देत नाही. नागाला देखील माणसाची भीती वाटते. त्याला जर डिवचले नाही तर तो आल्या रस्त्याने निघून जाईल. आपणहून कधीही चावणार नाही. पण जर त्याच्या मार्गात अडथळा उत्पन्न केला, त्याला त्रास दिला किंवा पकडण्याचा प्रयत्न केला तर तो हमखास चावतो. नागाला देखील माणसांची भीती वाटते. नाग व माणूस दोघेही स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. मनुष्याच्या शरीरात विष असते हे लोकांना माहिती नाही. मांसाहारी माणूस माणसाला खात नाही, कारण खाणाऱ्याला ते विष चढते. मनुष्य मनुष्याला चावलेला चालत नाही, तसेच आहार म्हणूनही चालत नाही. म्हणून मेल्यानंतर दहन किंवा दफन करून देहाचा नाश करतात.
माणसा माणसात कोण कोणत्या प्रकारच्या अन्नपदार्थांचे सेवन करायचे या बाबतीत फरक असतो. जो ज्या प्रकारचे अन्न घेतो त्याप्रमाणे त्याच्या शरीरात मांस व रक्त तयार होत असते. काही लोक मद्य पिणारे असतात. हे दीड शहाणे त्याला अमृत म्हणतात. मद्य तयार करताना त्यात कोणते पदार्थ घालतात याचा खुलासा करण्याची आवश्यकता नाही, पण हे पदार्थ कुजवतात. खरे तर कोणताही कुजलेला पदार्थ शरीराला व्यर्ज असतो, पण अशा कुजवलेल्या पदार्थापासून मद्य गाळतात व त्यामुळे मद्य पिणाऱ्यांच्या शरीरात विषच तयार होत राहते. तसेच मांसाहार करणाऱ्यांनी हे लक्षात घ्यावे की ज्याचे मांस खातात ती जनावरे काय काय खाऊन पोसली गेली आहेत व त्यामुळे त्या मांसाहारात अनेक दोष येणं स्वाभाविक आहे. त्यांच्या शरीरात तमोगुणाशिवाय दुसरे काहीही असणार नाही. त्यांच्या मुखात नेहमी कडवटपणा असणार. विशेषतः शेळीचे मांस खाणाऱ्यांना असा त्रास होत असतो. कडवटपणा व अमृतासारखा गोडवा सामान्यांना समजतो. कडवटपणा कमी करण्यासाठी व गोडवा वाढवण्यासाठी मनुष्य नेहमी प्रयत्नशील असतो. कडवटपणा घालवण्यासाठी काही जण पान खातात, कोणी तंबाखू खातात, कोणी लवंग तर कोणी वेलदोडा वगैरे खातात. मी नेहमी लोकांना शिकवतो की अपेय पान करू नका, नेहमी चांगले खात जा, अभक्ष्य भक्षण करू नका. ज्यांच्या मुखात गोडवा असतो त्याच्या वाणीला अमृतवाहिनी म्हणतात. त्यांच्या मुखातून अमृतस्त्राव होत असल्याने त्यांच्या वाणीला माधुर्य असते. ज्याप्रमाणे साखर घालताच पदार्थात गोडी निर्माण होते, त्याची चव वाढते, तसे ह्यांच्या मुखातून जे जे ऐकायला मिळेल ते प्रासादिक असते, आनंद देणारं असतं. शुद्ध व स्वच्छ अन्न घेतल्याने सात्विकता वाढत जाते व सात्विकता कमी झाली की कडवटपणा वाढतो. सात्विकता तुमच्या प्रगतीला कारणीभूत असते. ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकतो. हा सर्व ईश्वर अनुग्रहांचा परिणाम आहे. एकदा का ईश्वर अनुसंधान साधले की मग आम्ही कोणत्याही विषयावर बोलू शकतो. माणसाने जर फार अभ्यास केला तर तो एखाद्या विषयावर बोलू शकेल, परंतु आमचं तसं नाही. परमार्थासंबंधी तर आम्ही बोलतोच, पण त्याशिवाय इतर कोणत्याही विषयावर आम्ही बोलू शकतो. ही शक्ती आम्हाला ईश्वराकडून मिळाली आहे. पुढील प्रश्न आहे, यंत्र श्रेष्ठ का मंत्र श्रेष्ठ? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की यंत्र यंत्राच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे तर मंत्र मंत्राच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. दोघांचे उपयोग निरनिराळे आहेत.
विज्ञान युगात यंत्राचा शोध लागला, त्यामुळे वापर वाढला. यंत्राने निरनिराळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या व मंत्राने तुम्हाला मानसिक शांती व समाधान दिले. वैदिक मंत्राच्या पुनरुच्चारणाने हवेतील प्रदूषण नाहीसे होते, त्यामुळे हवा शुद्ध व स्वच्छ होते. याचा परिणाम बुद्धीवर होऊन बुद्धी श्रेष्ठ होऊ लागते. ज्याप्रमाणे रिकाम्या बाटलीत पाणी भरायचे असल्यास प्रथम आतली हवा बाहेर काढावी लागते व नंतरच पाणी आत शिरते, तसेच बुद्धीला श्रेष्ठत्व येण्यासाठी पुन्हा पुन्हा वेदमंत्रांचा उच्चार करावा लागतो. वैज्ञानिकाला प्रयोगाप्रमाणे प्रत्येक गोष्ट सिद्ध करून पाहण्याची सवय लागलेली असते, पण हवेचे प्रदूषण नाहीसे करण्यासाठी काय करावे व बुद्धीवर चांगला परिणाम होण्यासाठी काय करावे ह्या गोष्टी त्यांना समजत नाहीत. हवेचे प्रदूषण नाहीसे झाल्याशिवाय चांगली वातावरण निर्मिती होत नाही. हे वातावरण शुद्ध झाले तरच योग्य आकलन होते व बुद्धीला चालना मिळते. काही अतिसुशिक्षित असे म्हणतात की मंत्र हे पुराण काळातले आहेत, त्यांची निर्मिती त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे झाली असेलही, पण आता त्यांची आवश्यकता नाही. आता फक्त यंत्राचीच गरज आहे. पण असे म्हणणे चुकीचे आहे. असे म्हणणे म्हणजे तराजू काट्याने मापालाच निरुपयोगी म्हणण्यासारखे आहे. कारण व्यवहारात तराजू वजन मापाचा विचार करताना दोघांनाही महत्त्व सारखेच असते. तद्वत जीवनात यंत्र व मंत्र या दोघांचीही आवश्यकता आहे. फक्त माणसाला कशाचा वापर केव्हा करावा याचे ज्ञान असावे म्हणजे झाले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या अमृतकणांचे पठण म्हणजे त्याचा उर्वरित भाग उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.